भारताच्या उत्तरेतल्या गायपट्ट्याची भाषा म्हणजे हिंदी असा एक सर्वसाधारण समज संपूर्ण देशात पसरलेला आहे. या गायपट्ट्याचं भारतीय संघराज्याच्या राजकारणात असलेलं वर्चस्व हे तिथल्या लोकसभेच्या जागांमुळेही आहे. राजस्थान, यू पी, बिहार, मध्य प्रदेश, झारखंड आणि उत्तराखंड अशा मोजक्याच राज्यांचा जर विचार केला तर जवळपास एकशे ब्याण्णव ते एकशे पंच्याण्णव जागा या राज्यांमध्ये आहेत. म्हणजे पाचशे त्रेचाळीस सीटच्या लोकसभेतल्या जवळपास पंचेचाळीस टक्के जागा या उत्तरेतल्या हिंदीभाषी राज्यातून निवडल्या जातात. त्यामुळे अर्थातच देशाच्या राजकारणावर या भागातल्या नेत्यांचंच वर्चस्व असणार हे स्पष्ट आहे. एवढंच काय, आजवरचे या देशाचे पंतप्रधान बघा ना कोण कोण होऊन गेले. तर नरेंद्र मोदी सोडले तर बहुसंख्य पी एम हे उत्तरेतून आलेले आहेत. मोदींनी पी एम पदावर दावा सांगताना उत्तरेतलं वाराणसीच निवडलं इलेक्शनसाठी. हा एक जनरल थॉट प्रोसेस झाला हिंदीबद्दलचा. सरकारमध्ये असणारे लोक किंवा सरकार चालवणारे जबाबदार नेते, लोकप्रतिनिधी हे जास्तीत जास्त हिंदी भाषिक असतात. तेव्हा त्या देशावर हिंदी ही भाषा सरकारी व्यवहारात वापरली जाणारी भाषा असू शकते हे आपण निमूटपणे मान्य करत इतकी वर्ष, इतकी वर्ष म्हणजे जवळपास साठ पासष्ट वर्ष हिंदीचा डॉमिनन्स सहन करत आलोय. आपण कुठेच तक्रार केली नाही. आता उरला प्रश्न आपल्यासारख्या मराठी भाषी माणसाला हिंदी येतं का, कळतं का, गेला बाजार लिहिता वाचता येतं का? तर होय, येतं की, अगदी छान येतं. Thanks to Hindi cinema. Hindi सिनेमानंच आम्हाला हिंदी शिकवली. शाळेत जाण्याआधी आम्हाला हिंदी येत होती. आता ती शाळेत फार उशिरानं शिकवली जाऊ लागली, जसं मी म्हणालो. मनोरंजनाची भाषा म्हणून सुद्धा आम्ही मराठीच्या जोडीनं हिंदीला स्वीकारलं. रादर हिंदीला प्राधान्य देत आलो आम्ही. हिंदी सिनेमे जास्त पाहिले. पण हिंदी ही या देशात सर्वाधिक लोकं बोलतात, ती त्यांची मातृभाषा आहे म्हणून उर्वरित भारतावरती लादली जावी, तिला राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारलं जावं, हा हट्ट जेव्हा केव्हा केला गेला तेव्हा त्याला कडाडून विरोध झालेला आहे. मनोरंजनासह व्यवहाराची भाषा म्हणूनही अगदी बँकांमध्ये, रेल्वेमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी आपण हिंदीतून व्यवहार करत आलोय. आकस असा कधी या भाषेबद्दल नव्हताच मुळी. पण जेव्हा काही धोरणांद्वारे न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नावाखाली हिंदी सक्तीची केली जाऊ लागली तेव्हा त्याला विरोधही केलाय कडाडून. महाराष्ट्रात आजही मराठी भाषेला माय मानून मराठीसाठी लढण्याची, झगडण्याची तयारी ठेवणारा मराठी माणूस जिवंत आहे. हिंदी सक्ती का नको, मराठी सक्षम का करायला हवी, यावर जे काही मोजके लोक पोटतिडकीनं बोलतात त्यांच्याबद्दल आदरच आहे सगळ्यांना. आता ठाकरे बंधूंकडे मराठीच्या कैवाराचा पेटंट असल्यानं ते एक एक करत या लढ्यात उतरलेत. पण आज उद्धव ठाकरेंच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे सहभागी झाले होते मराठी भाषा अभ्यास केंद्राचे प्रमुख deepakpawar, ते एक वाक्य बोलून गेले ते मात्र मला जरा खटकलंय. नेमकं काय खटकलं ते मी पुढे मांडणारच आहे. तत्पूर्वी आपण जरा सविस्तर या प्रकरणाकडे बघायला हवं. त्रिभाषा सूत्र, न्यू एज्युकेशन पॉलिसी या गोंडस नावांखाली कोणी मराठीचा गळा दाबून हिंदीला उरावर बसवणार असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाहीच आहे. पण जेव्हा मराठी या आमच्या मातृभाषेसोबत आधी इंग्रजी शिकायला हवी असा आग्रह झाला तेव्हा जे कारण पुढे करण्यात आलं होतं ते होतं ग्लोबल लँग्वेज. आपल्याला देशाबाहेरच्या जगाशी स्पर्धा करायची असेल तर जगभरात बोलली जाणारी भाषा म्हणजे इंग्रजी, ती इंग्रजी आपल्याला आली पाहिजे. तर मराठीसह इंग्रजी आता व्यवस्थित येते. मग आता अचानक हिंदी कशाला अनिवार्य करताय? आता हिंदी शिकून आम्हाला जगावर राज्य करायचं आहे का? तसं होणार आहे का? आणि जेवढं हिंदी आता बॉलिवूडच्या सिनेमांमुळे येतंय आम्हाला किंवा पाचवीनंतरच्या हिंदी पाठ्यपुस्तकातून जे शिकलोय, नाना की ऐनक वगैरे, तेवढं या देशातल्या हिंदी भाषिक राज्यात फिरण्यासाठी, संवादासाठी पुरेसं आहे की. मग हिंदीची सक्ती ही अनाठाई नाही आहे का? तर हे सगळं जरी मान्य केलं तरी दीपक पवार यांचं हे मत जे त्यांनी व्यक्त केलं प्रेस कॉन्फरन्समध्ये ते मला पटलेलं नाही. ते काय बोललेत ते तुम्हीच ऐका.
ज्या प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडवून आणण्याच्या काही गोष्टी घ होताना आपल्याला दिसत आहेत किंवा संघ भाजप परिवाराच्याकडनं रेशीम बागेतनं हिंदी हिंदू हिंदुस्थानचं कथन संपूर्ण महाराष्ट्रात पोचवण्याच्या कार त्यांच्या कारस्थानाचं हत्यार, सांस्कृतिक कारस्थानाचं हत्यार म्हणून जर हिंदी भाषा वापरली जात असेल तर आम्ही कार्यकर्ते ह्या बाबतीत अत्यंत स्पष्ट आहोत की या प्रकारच्या कारस्थानाचा भाग म्हणून होणाऱ्या हिंदीच्या अंमलबजावणीला आम्ही विरोध करणार आहोत, करत आहोत.
भाजप, संघ परिवार आणि रेशीम बागेचा अजेंडा आहे की हिंदी अनिवार्य केली पाहिजे. हिंदी हिंदू हिंदुस्थान हा अजेंडा आहे रेशीम बागेचा. हिंदू हिंदू राष्ट्र आणि हिंदुत्ववाद हा अजेंडा तर नक्कीच आहे, त्यात लपवायचं काय? हा अजेंडा संघाचा, रेशीम बागेचा नव्हे तर तुमच्या आमच्यासारख्या करोडो हिंदूंचा हा अजेंडा आहे. सेक्युलर भारत नाही तर हिंदूंचा हिंदुस्थान. हिंदुत्वाचा आदर सन्मान करणाऱ्या इतर धर्मियांना सोबत घेऊन चालणारं हिंदू राष्ट्र. पण त्यासाठी हिंदीचा आग्रह केला जातो हे मत किंवा हा निष्कर्ष मात्र चुकीचा आहे. उद्धव ठाकरेंच्या शेजारी बसल्यानं डॉक्टर दीपक पवारांना हवा लागली असावी. ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या अशी गत झाली. कालपर्यंत मराठी भाषेबद्दल कळवळ असलेले, अभ्यासपूर्वक सगळं मांडणारे, पोट तिडकीनं बोलणारे दीपक पवार हे मराठी माणसात लोकप्रिय झाले होते. पण मराठीचा मुद्दा जोवर नॉन पॉलिटिकल होता तोवर. आज ते मातोश्रीवर गेले, मराठीचा लढा त्यांनी उद्धवजींच्या दावणीला बांधला, सोबत भाजपवर, संघावर, रेशीमबागेवर टीका केली. हे सगळं पाहून मातोश्रीवरच्या खोलीत बंद दाराआड दीपक पवारांचं जणू गंडाबंधन झालंय की काय अशी शंका यावी असं त्यांचं हे मत किमान मला तरी वाटलं.
त्यांच्या लढ्याला महाराष्ट्र उत्तम दाद देत होता. लाखो मराठी लोक या चळवळीत जोडले जात होते. आणि दीपक पवारांनी जरी उद्या या प्रश्नावर रस्त्यावर उतरण्याची हाक दिली असती ना, तरी मराठी माणूस कुठल्याही पक्षीय अभिनिवेशाविना रस्त्यावर उतरला असता, आपले राजकीय जोडे बाहेर ठेवून आला असता. पण दीपक पवार सरांना कदाचित आपल्या या शक्तीची कल्पना नसावी म्हणून त्यांनी मातोश्री गाठली आणि कबूलच केलं की उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांचा सहभाग जर लाभला, उद्धवजींनी नेतृत्व केलं तर हजार हत्तीचं बळ या आंदोलनाला लाभेल. जरूर असं होईलही कदाचित. पण उद्धवजींच्या सह त्यांच्या शिल्लक सेनेला सोबत घेण्याच्या नादात आपण हिंदीच्या कटकारस्थानात रेशीमबागेलाही ओढलं. आता या आंदोलनाला आणि तुमच्या हेतूलाही राजकीय वास यायला लागलाय. असो, काहीही झालं तरी महाराष्ट्रात हिंदीची सक्ती होता कामा नये, मराठीला प्राधान्य मिळायलाच हवं. उलट इतर माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी ही राज्यभाषा असल्यानं ती सक्तीची करायला हवी. या मुद्द्यांवर आपण मराठी भाषिक जनतेनं मागे हटायचं नाहीच आहे. राज्यातलं सरकार हिंदी धार्जिणं आहे असा प्रचार होतोय, पण सरकार तर जनमताचा आदर करून अगदी राज ठाकरेंशी चर्चा करायलाही पोचलं. शिक्षण मंत्री दादा भुसे आज सकाळी राज ठाकरेंच्या बंगल्यावर त्यांची भेट घेऊन आले, चर्चा झाली. राजसाहेबांचा नकार होता काही गोष्टींवर. जनमताचा रेटा, तो नकार, यामुळे हिंदी सक्ती रद्द होणारच आहे. नव्हे ती या सरकारला नाक मुठीत धरून रद्द करावीच लागणार आहे. पण मधल्यामध्ये नको त्या विचारधारा संघाला रेशीमबागेला बदनाम करू पाहत असतील तर त्यांचा वेळीच समाचार घेणं गरजेचं आहे. मित्रो, हे झालं माझं वैयक्तिक मत जे मी तुमच्यासमोर मांडलंय. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.